जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की form आपण कुठे भरला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, भरपूर जिल्ह्यामध्ये खूप जागा आहेत, काही जिल्ह्यामध्ये कमी जागा आहेत आणि आपण form भरताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्हाला बृहमुंबई म्हणजेच मुंबई शहर या ठिकाणच्या एका जाहिरातीचं उदाहरण देऊन थोडक्यामध्ये सांगणार आहे की आपल्या कॅटेगरीच्या जागा कशा बघाव्या आणि आपण कुठे form टाकावा. आता मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये सर्वात जास्त जागा येतात. सर्वात जास्त जागा म्हणजे येथे जवळजवळ तुम्हाला दिसत आहे चोवीसशे एकोणसाठ ह्या टोटल जागा येतात. त्यामध्ये एस सी, एस टी आणि E W S, O B C सर्व कॅटेगरीच्या जागा तुम्हाला इथं पहिल्या कॉलममध्ये की जे एकूणचा रकाना आहे यामध्ये तुम्हाला दिसून जातील. तर तुम्हाला उदाहरण म्हणून जर मी एका कॅटेगरीचं जर उदाहरण दिलं, उदाहरणार्थ यामध्ये पहिला रकाना अनुसूचित जातीचा आहे. उदाहरणार्थ एस सीचा एखादा विद्यार्थी आहे, आज तो बघतो की आपल्या एस सीच्या जागा किती आहेत टोटल, तर इथं टोटल तीनशे वीस जागा येतात. तर या विद्यार्थ्याची तीनशे वीसमध्ये कॉम्पिटिशन नसते. जर त्याच्याकडे खालीलपैकी खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त कुठलंही आरक्षण नसेल, एखादा मुलगा असेल तर त्या सर्वसाधारण फक्त शहाण्णव एवढ्या जागेमधून त्याची कॉम्पिटिशन असते. म्हणजे एस सीच्या टोटल तीनशे वीस जागा जरी असल्या तर त्या उमेदवारासाठी ह्या शहाण्णव जागा प्लस त्याचे जर मार्क्स जास्त मिळाले तर अराखीव गट म्हणजेच खुला गट ज्याला म्हणतो, ओपनमधून आपण पकडतो, तर ओपनच्या सहाशे एकोणनव्वद जागा आहेत. त्यापैकी या सर्वसाधारणच्या घटकामध्येच जर बघितलं, सर्वसाधारण खुल्या गटाच्या दोनशे आठ जागा आहेत. म्हणजे याचा अर्थ असा होईल की दोनशे आठ प्लस शहाण्णव तीनशे चार जागेमधून हा विद्यार्थी लागू शकतो. आपल्या कॅटेगरीच्या सर्वसाधारण जागा प्लस सर्वसाधारण खुल्या गटाच्या जागा अशा दोन्ही मिळून तो कुठेतरी लागू शकतो. जर त्याचे मार्क्स जास्त मिळाले तर तो या ओपनच्या खुल्या गटाच्या सर्वसाधारणमध्ये सुद्धा लागू शकतो. यामध्ये बघसाल तर त्या विद्यार्थ्याकडे खालीलपैकी कोणतंही आरक्षण नसलं तर तो सर्वसाधारणमध्येच ग्राह्य धरला जातो. तसंच बाकी कुठल्याही कास्टचं घ्या, उदाहरणार्थ मी ओ बी सी घेतलं तर ओ बी सीच्या इथं चारशे सदुसष्ट जागा येतात. तर ओ बी सीच्या चारशे सदुसष्ट जरी असल्या तर एखादा पुरुष उमेदवार असला तर तो या सर्वसाधारण चारशे सदुसष्टमध्ये नसून, या एकूण चारशे सदुसष्टमध्ये नसून तर तो एकशे बेचाळीस जागेमध्ये पात्र असतो. या एकशे बेचाळीस आणि तसंच खुल्या गटाच्या ह्या सर्वदा सर्वसाधारण दोनशे आठ म्हणजे या दोन्हीची टोटल मिळून तेवढ्या कॉम्पिटिशनमध्ये लागण्याची शक्यता असते. जर त्याचे मार्क्स ओपनच्या गुणवत्तेएवढे तेवढ्या मेरिटमध्ये तो जर ओपनच्या लिस्टमध्ये बसत असेल तर या दोनशे आठमध्ये सुद्धा लागू शकतो आणि त्याच्या स्वतःच्या एकशे बेचाळीस जागेमध्ये सुद्धा लागू शकतो. हे मी तुम्हाला उदाहरण म्हणून एका जिल्ह्याची जाहिरात दाखवली. तसंच अजून एखाद्या आयुक्तालयाची जाहिरात जर बघितली तुम्ही तर पिंपरी चिंचवडची आहे आणि जे उमेदवार ज्यांच्याकडे स्पेशल आरक्षण आहे, जसं की तो विद्यार्थी एखादा खेळ खेळाडू आहे किंवा प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे किंवा माजी सैनिक आहे, तर अशा विद्यार्थ्यांना त्यांचं स्पेशल जागेंचा हा इथे कोटा दिसतो. तर विद्यार्थी मित्रांनी त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. ज्यांच्याकडे खालीलपैकी कुठलंही आरक्षण नसते असे विद्यार्थी हे तुमच्या सर्वसाधारण घटकामध्ये पात्र असतात. हे सर्वसाधारणचा हा जो रकाना आहे हा सर्वसाधारणचा आहे पूर्ण. वर ह्या त्या त्या कास्टच्या टोटल जागा आहेत त्यापैकी सर्वसाधारण आपण घटकाचाच विचार करावा लागतो जर खालीलपैकी कुठलंही स्पेशल आरक्षण नसले तर. आता उदाहरणार्थ इथे ई डब्ल्यू एसच्या शेहेचाळीस जागा येतात, परंतु एखाद्या उमेदवाराकडे कुठलंही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा माजी सैनिक, खेळाडू कुठलंही प्रमाणपत्र नसलं तर हा ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी या सर्वसाधारण चौदा जागेमधून form भरू शकतो. आणि सोबतच अराखीव गटाचे सुद्धा सर्वसाधारण दहा म्हणजे दहा प्लस चौदा अशा चोवीस जागेमधून त्याची लागण्याची शक्यता असते जर तो ओपनच्या एवढे मार्क्स मिळवू शकला तर. तसंच म्हणजेच ओपन घटकाला लागणारी पात्रतासुद्धा त्याच्याकडे असावी. तर विद्यार्थी मित्रांनी आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयुक्तालयामध्ये तुम्ही कॅटेगरी वाईज आपल्या जागा तसेच ओपनच्या जागा बघून अर्ज भरण्याचा प्रयत्न करावा. शेवटी एक गोष्ट प्रत्येका प्रत्येकाने लक्ष ठेवावी, जेथे जागा जास्त असतात तेथे निश्चितच जास्त अर्ज येतात आणि जिथे जागा कमी असतात तिथे अर्ज कमी येतात. उदाहरणार्थ मुंबईला जवळजवळ चोवीसशे एकोणसाठ जागा येतात तर तिथे अर्जही जास्त येणार आणि जिथे जागा कमी येतात तिथे अर्ज कमी येणार, ही सामान्य बाब आहे. तर आपल्या मेहनतीवर, आपल्या अभ्यासावर, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवून प्रत्येक विद्यार्थ्याने आपला अर्ज कुठं भरायचा हा ज्याचा त्याचा प्रत्येकाचा निर्णय असतो आणि आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवूनच विद्यार्थ्यांनी अर्ज भरावा. यामध्ये विशेष बाब अशी की यामध्ये आता एक महिना आपला तीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरण्याची तारीख आहे. त्यापूर्वी लवकरात लवकर आपण जास्त वेळ न घालवता अर्ज भरून अभ्यासाला सुरुवात करावी. बरेच विद्यार्थी दिवसभर आपण अर्ज कुठे भरावा यावरच चर्चा करण्यात दहा दहा पंधरा पंधरा दिवस वेळ वाया घालवतात. अशा विद्यार्थ्यांनी आपल्या कुठल्या तरी एका जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आयुक्तालयामध्ये कुठे अर्ज भरायचा आहे निश्चित करून अर्ज भरून अभ्यासाला आणि मैदानी चाचणीला सुरुवात करावी, जेणेकरून या भरतीमध्ये तुमची निवड होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. पोलीस भरतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण त्या प्रश्नाची उत्तरे पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.